नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. वातावरणात सर्वात मोठा बदल आपल्याला दिसून येत आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे तर काही ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळत आहे. पावसाची तीव्रता देखील वाढत चालल्याचं चित्र राज्यभरात आहे. आता राज्यात नवीन संकट देखील पाहायला मिळत आहे. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल व तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर हा पुढील 1 ते 2 तासामध्ये बीड जिल्ह्यात देखील चांगल्या प्रकारे वाढणार आहे. बालगावचा भाग असेल या भागापर्यंत मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस. गेवराई तालुका असेल, माजलगाव, पाथरी, सेलूच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस. मात्र परतूर, अंबड या ठिकाणी थोडासा धोका अधिकच राहील. मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस अंबड तालुक्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पैठणपर्यंत याचा प्रभाव राहील. पारतूर, सेलूपर्यंत चांगलं वातावरण सक्रियता दाखवेल असा अंदाज आहे. तसेच परभणी, बसमत, नांदेड, उमरखेडचा भाग आहे, या भागात पाऊस राहणार आहे. पुसद, यवतमाळचा भाग असेल, वर्ध्यापर्यंत, कारंजा, अकोला, खामगाव, चिखली, सिल्लोडच्या भागापर्यंत मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. अकलूज, सोलापूरच्या भागाकडे हलका मध्यम पाऊस राहील. बार्शी, तुळजापूर, पेठ, करमाळा, केज, धाराशिवचा भाग असेल, हलका मध्यम पाऊस आपल्याला काही भागासाठी पाहायला मिळणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर इकडे अहिल्यादेवीनगरकडे, पाथर्डीकडे जोरदार पावसाळी वातावरण सरकत आहे. भागूरकडून सरकत आहे. राहुरी, घोडेगावच्या बऱ्याच भागात मध्यम ते जोरदार पाऊस होईल. श्रीरामपूरच्या भागात हलका पाऊस होईल. सिन्नर, संगमनेर, नाशिकचा भाग या ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या सरी होणार आहेत. मालेगाव, धुळे, जळगावचा भाग हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. जास्त जोर राहणार नाही. अकोला, अमरावती या ठिकाणी मात्र पुढील काही तासात मध्यम पाऊस देणारे ढग निर्माण होतील व चांगला पाऊस आपल्याला अकोट, अचलपूरच्या भागाकडे देखील पाहायला मिळेल. तसेच पुसदकडे देखील मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण सरकत आहे. हा देखील अंदाज लक्षात घ्या. रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.